जबाबदारी अधोरेखित करणारी आठवण देखील करत आहे. गोव्यात सुरू असलेल्या फिडे बुद्धिबळ विश्वचषक स्पर्धेत भारताच्या ग्रँडमास्टर अर्जुन एरिगैसीनं उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केला आहे. पाचव्या फेरीतील दुसऱ्या सामन्यात अर्जुननं दोन वेळेचा विश्वचषक विजेता असलेल्या लेव्हॉनचा काळ्या मोहऱ्यांनी पराभव करून उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केला. असा टप्पा गाठणारा अर्जुन हा पहिला भारतीय खेळाडू ठरला आहे. दरम्यान, अर्जुनसोबत पाचव्या फेरीत पोहोचलेला दुसरा भारतीय ग्रँडमास्टर पेंटाला हरिकृष्णनही जोसेचा दुसरा सामना बरोबरीत संपवला. पहिल्या सामन्यातही निकाल लागला नव्हता, त्यामुळे आता ही जोडी टायब्रेकमध्ये उतरून पुढचा विजेता ठरवणार आहे. पहिल्या सामन्यात अर्जुननं अरोनियनला जोरदार टक्कर दिली होती. अरोनियननं पांढऱ्या मोहऱ्यांनी खेळी करत बचाव करत सामना बरोबरीत आणला होता, पण दुसऱ्या सामन्यात मात्र त्याचा बचाव फसला आणि अर्जुननं अचूक खेळी करत निर्णायक विजय मिळवला. दरम्यान, 16 जणांच्या फेरीतील 8पैकी 6 सामन्यात निकाल लागला नाही, त्यामुळे या लढतीचेही निकाल आता टाय ब्रेकमध्ये निश्चित होणार आहेत. ग्रेटर नॉयडाच्या शहीद विजयसिंह पथिक स्पोर्ट्स